मानव जातीस शांतीचा व समतेचा संदेश देणारे व शांती ब्रह्म या नावानं वारकरी संप्रदायात प्रसिद्ध असलेले संत एकनाथ महाराज यांच्या निमित्तानं एकनाथ षष्ठी हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात एकनाथ महाराजांचा जलसमाधी दिवस म्हणून साजरा केला जातो. विशेषतः संपूर्ण महाराष्ट्रात तीर्थक्षेत्र पैठण येथे लाखोंच्या संख्येनं वारकरी व भाविक भक्त सहभागी होतात. एकनाथवाडी सावरगाव या ठिकाणी श्री संत एकनाथ महाराजांची नाथषष्ठी उत्सवानिमित्त पंचदिनी अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पहाटे संत एकनाथ महाराज यांच्या मूर्तीस अभिषेक केला गेला. नंतर काकडा भजन व सायंकाळी प्रवचन, कीर्तन आणि महाप्रसादाचं नियोजन सर्व वारकरी मंडळींसाठी केलं जातं. विशेषतः नाथषष्ठी निमित्त एकनाथवाडीमधील सर्व महिला व ग्रामस्थ तसेच पुणे मुंबईकर मंडळी एकत्र येऊन हा उत्सव आनंदानं साजरा केला जातो. सकाळी 9 वाजता महिला डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन ज्ञानोबा तुकोबा हरे राम हरे कृष्ण शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय चा नामघोष करत एकनाथवाडी ते जुन्नर आंबेगाव तालुक्याच्या सीमेवरील वेताळ महाराज मंदिर या ठिकाणी पायी पालखी सोहळा आणला जातो. तिथे अभंग व गवळणी भजन करून महिला व पुरुष मंडळी जोडीने फुगडी खेळतात. नंतर सर्व भाविकांना सरबत व महाप्रसादाचं नियोजन केलं जातं, अशी माहिती शांतिब्रह्म एकनाथ महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष निवृत्ती मनसुख, मारुती मनसुख, प्रकाश मनसुख, देवराम मनसुख, दादाभाऊ मनसुख, सुभाष मनसुख, राम मनसुख, बाळासाहेब मनसुख, सुरेश मनसुख यांनी दिली आहे. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.